नमस्कार, आपल्या सगळ्यांचे Maharashtra Social News चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. चला वळूया तर एका नवीन बातमीकडे. आजची बातमी. आज Dhule ग्रामीणचे आमदार राम भदाणे यांच्या वतीने Dhule ग्रामीणच्या बंधू भगिनींसाठी हक्काची सनद वाटप कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाला पालकमंत्री जगमाल रावल, माजी मंत्री सुभाष भामरे, धरती देवरे, प्राध्यापक अरविंद जाधव, ग्रामीणचे जिल्हा अध्यक्ष बापूसाहेब खलाने, विद्याधर पाटील आदी मान्यवर उपस्थित होते.
चार चार पाच पाच हजार लोकांचं सनद ही वाटपाचा आम्ही कार्यक्रम सुरू केलेला आहे. ही सनद वाटप असताना आपल्याला काही अडीअडचणी वाटल्या तर त्या विभागाच्या लोकांच्या सोबत मी माझ्या आमदार कार्यालयाचे सुद्धा कर्मचारी तिथं बसवलेले आहेत. तुमची काही अडीअडचण असेल तर तिथं तुम्ही नोंदवा आणि काही अडचण असेल तर त्या मुलाचा नंबर तुम्ही तिथून घेऊन जा. आम्ही गावात आल्याच्या नंतर अजून तुमच्या काही समस्या असतील या विषयामधल्या तर त्या सुद्धा येणाऱ्या काळामध्ये सोडवण्याचं काम आमच्या माध्यमातून तिथं होणार आहे. मोठ्या प्रमाणामध्ये भाऊ आपल्या रेव्हेन्यू डिपार्टमेंटमधले हा भूमी अभिलेख हा एक सेक्टर झाला. दुसरा सेक्टर जो आमचा तहसील कार्यालयातला आहे त्याच्यामध्ये आम्ही येणाऱ्या काळामध्ये आता काम हाती घेतलेलं आहे की घरोघरी जाऊन जे रेशन कार्ड आहे ते रेशन कार्ड घरोघरी जाऊन हे जीर्ण झालेले रेशन कार्ड बदलून द्यायचे. नवीन सुना आहेत त्या नवीन सुना त्या त्या नावामध्ये ॲड झालेल्या नाही रेशन कार्डमध्ये आणि त्या ॲड करण्याचं काम आम्ही करतोय. काही जुने आजी आजोबा वारलेले आहेत ते नाव उडलेले नाही आणि त्याच्यामुळे जर एखाद्या वेळेस महात्मा फुले जन आरोग्य योजना जी आपल्याला वैद्यकीय उपचाराला लागतं, दवाखान्यामध्ये गेल्यानंतर आपलं ऑनलाईनचं रेशन कार्ड तिथं मागतात आणि मग तिथं गेल्यानंतर ना नवीन सुना बेट्यांना तिथं फार त्रास तिथं होतो आणि मग काहीतरी चिरीमिरी देऊन त्यांना ते रात्र रात्री रात्र ते कार्ड तिथं घ्यावं लागतं. आणि म्हणून भाऊ पुढच्या टप्प्यामध्ये आम्ही रेव्हेन्यू डिपार्टमेंटच्या माध्यमातून, महसूल विभागाच्या माध्यमातून आम्ही घरोघरी जाऊन या जीर्ण झालेल्या रेशन कार्डांना हे अपडेटेड रेशन कार्ड हे माझ्या माध्यमातून तिथं वाटप आम्ही येणाऱ्या काळामध्ये करणार. त्याच्या कामाची सुरुवात देखील आम्ही एक जानेवारीपासून सुरू केलेली आहे आणि त्याला एक एक टप्पा एक एक गावामध्ये आमचे लोक चाळीस गावं ते पहिल्या टप्प्यामध्ये ते पण आहेत. जसं आम्ही आयुष्यमान भारतचं कार्ड वाटलं भाऊ, सव्वा लाख लोकांना हे घरपोच जाऊन आम्ही तिथं कार्ड वाटलं. जवळजवळ दोन लाख कार्ड आम्ही तिथं स्वतः लाभार्थ्यांना घरोघरी जाऊन वाटले. वाटले का नाही वाटले? आणि मग या सर्व लोकांना हाऊस टू हाऊस आम्ही जाऊन तिथं सुविधा दिली आणि ही सुविधा दिली म्हणूनच राम भदानेला तुम्ही सर्वांनी मतदान केलं हे सुद्धा आम्हाला या निमित्ताने माहिती आहे. काही गावं असे आहेत भाऊ फक्त दोन दोनशे घरांचे गाव आहेत, काही दयाने बयाने वडणे तीनशे घरं चारशे घरं, एकच आमचा माणूस गेला तरी अख्ख्या गावाचा सर्वे करून आणतो की पाचशे पाचशे स्क्वेअर फूटचे किती घरं लावायचे आणि हजार हजार स्क्वेअर फूटचे किती घरं लावायचे. पण आपलं तालुक्याचं दुर्दैव असं होतं की वर्षानुवर्ष या प्रश्नांकडे कोणी खोलून बघत नव्हतं आणि याला वर्षानुवर्ष असं ते म्हणतो आपण कचऱ्यासारखं पडलेलं आहे आणि त्याच्याकडे कोणी ढुकून बघत नव्हतं. पण जसं आपलं शासन आलं, तुम्ही सर्वांनी आम्हाला ताकद दिली, आम्ही विधानसभेचे सदस्य झालो आणि आम्ही आता हे एक एक प्रश्न या तालुक्याचा सोडवण्याचं काम आम्ही करतोय. तुमच्या माध्यमातून भाऊ आम्हाला अजून एक प्रश्न हा येणाऱ्या काळामध्ये, आता तुम्ही आलेत, पालकमंत्री आल्यानंतर पालकांकडनं काय काय मागायचं याच्यासाठी आम्हाला तर आता काय बोलून काय नाही असं झालेलं आहे. पण आताच आम्ही काल परवा गिरीश भाऊ महाजन जलसंपदा मंत्री यांच्याशी संपर्क केला भाऊ, त्या तालुक्यामधले जे दोन चार छो बाबासाहेब भामरेंच्या माध्यमातून आणि तुमच्या माध्यमातून सुलवाडे जामफळ कनोलीची उपसा सिंचनची योजना मंजूर झाली, ती आता पूर्णत्वास येते, तिचं ऐंशी टक्के काम पूर्ण झालंय. पण त्याच्यामध्ये जे काही दोन चार प्रश्न राहून गेलेत त्याच्यामध्ये आमचा कडीचा मुद्दा आहे की आमच्या बोरी परिसराच्या मध्ये पांजण डावा कालव्याचे गिरण्यामधले जे पांजण डावा कालवा आलाय भाऊ, त्याच्या पाटचारे आमच्याकडे नऊ नऊ दहा दहा पाटचारे आलेले आहे. त्या पाटचाऱ्यांना कायमस्वरूपी आरक्षण तिथं मिळालेलं नाही. जुन्या काळामध्ये त्यांना फक्त उपलब्धतेच्या नुसार हे आरक्षण देण्यात आलं आणि त्याच्यानंतर ना फक्त उपलब्धतेच्या नुसार दिलं, त्याच्यानंतर त्यांना रब्बीचं आवर्तन मिळत नाही, उन्हाळ्याचे दोन्ही दिनी आव आवर्तन मिळत नाही. म्हणून आमची मागणी असणार आहे की येणाऱ्या काळामध्ये आम्ही तुमच्या सर्वांच्या माध्यमातून मुख्यमंत्री साहेबांकडे येणार आहोत. आमच्या तालुक्यातले जेवढे लोक आम्ही गाड्या भरून तिथं मुंबईला येणार आणि तुमच्याकडनं सर्वांकडनं सरकारकडनं हक्कानं तिथं आमच्या हक्काचं धुळे तालुक्याचं पाणी इथं मागणार आहोत आणि जेणेकरून आमच्या शेतकऱ्यांना हे बारमाही पाणी या पांजण डाव्या कालव्यावरच्या जेवढे गावं आमचे तिथं येतात त्या सर्व गावांना तिथं मिळालं पाहिजे. याच्यासाठीचं काम आम्ही येणाऱ्या काळामध्ये भाऊ करणार आहोत. त्याच्यासाठी आम्हाला तुमची मदत लागेल, याच्यासाठी आपण या कार्यक्रमाला मदत कराल अशा प्रकारची आशा व्यक्त करतो.
रामदादाने हे जे काम केलंय आपलं, खरोखरच अभिनंदनास पात्र आहेत. रामदादा, आपलं अभिनंदन. हा जो प्रश्न होता अनेक वर्षापासून होता. ग्रामीण भागात राहताना तुमचा जो हक्काचा सातबाऱ्याचा प्रश्न होता किंवा सिटी सर्वे तर शहरात आला, तर तो प्रश्न सातत्याने तुम्हाला अनेक अडचणींना सामोरं जात जावं लागत होतं. बँकवाले उभे करायचे नाही, कुठला व्यवहार करायचा तिथं आपल्याला काही मिळायचं नाही. आणि इतक्या वर्षापासून प्रलंबित प्रश्न आमदार साहेबांनी सोडवला, त्यामुळे त्यांचं जेवढं अभिनंदन करावं तेवढं कमीच आहे. गेल्या एक वर्षापासून आपण रामदादांना निवडून दिलं आहे आणि तालुक्यात शांतपणे सगळे कामं त्यांनी सुरुवात केलेली आहे. आणि खरोखरच आज अण्णा हयात राहिले असते तर त्यांना प्रचंड आनंद झाला असता. कैलासवासी अण्णासाहेब यांचा जो वारसा आहे रामदादा समर्थपणे चालवत आहे आणि त्याच्यामुळे पुढील वाटचालीत सुद्धा रामदादा आमच्या सगळ्यांकडनं तुम्हाला शुभेच्छा आहेत. तुम्ही लोकांच्या पसंतीस उतरून जसा अण्णांनी धुळे तालुका गाजवला होता त्याच पद्धतीने आपणही गाजवाल अशी मला निश्चितच आशा आहे.
माता भगिनी, लाडक्या बहिणी, बंधूंनो आणि मित्रांनो, सर्वात प्रथम प्रजासत्ताक दिनाच्या सत्याहत्तरव्या दिनानिमित्त आपल्या सगळ्यांना मी लाख लाख शुभेच्छा देतो. भारताचं गणराज्य हे चिरायू हो आणि शेकडो वर्ष जगामध्ये सर्वात शक्तिशाली, सर्वात प्रगतिशील, सगळ्यात चांगला देश म्हणून आमचा भारत लवकरात लवकर बनो अशी मी मनोकामना व्यक्त करतो. आपल्या सगळ्यांना शुभेच्छा देतो. आणि आपल्या देशाला विकसित भारत बनवण्याचा संकल्प नरेंद्र मोदी साहेबांनी केलेला आहे. नरेंद्र मोदी साहेब हे सामान्य परिस्थितीमध्ये जन्माला आले. त्यांची आई चुल्याच्या फुकणीवर भाकरी बनवायची आणि त्यांनी पाहिलं की मनी माईला कितला त्रास होय. आणि ज्यावेळेस ते देशाचे पंतप्रधान झाले त्यांनी सगळ्यांना गॅस सिलेंडर द्यायचा विचार केला. हे कदाही कदाचित मला वाटतं कुठल्याही नेत्याच्या लक्षात आलं नसतं असं त्यांनी ते काम केलं. पण त्यांनी सांगितलं, मग जर दिल्लीवरनं मी शंभर रुपये पाठवू तर आमच्या गल्लीमध्ये गावामध्ये बसलेल्या माणसाच्याकडे हे शंभरच्या शंभर रुपये पोहोचले पाहिजे, त्याचा स्वाभिमान राखला गेला पाहिजे. तो कवे तलाठीकडे, कवे पुढारीकडे, कवे तहसीलदारकडे कोठे कोठे फिरी. आणि म्हणून हा आमचा स्वाभिमानी भारताचा माणूस कोणाकडे जाणार नाही, कोणाकडे मागणार नाही, सरळ त्याच्या खात्यामध्ये पैसे पोचतील म्हणून जनधनचं खातं उघडलं. आणि आज दिल्लीवरनं जर सहा हजार रुपये पाठवले तर तुमच्या खात्यावर सहाच्या सहा हजार पोचत असतात. ही किमया कोणी केली असेल तर देशाचे लोकप्रिय पंतप्रधान यांनी केली. आणि म्हणून देशामध्ये अनेक योजना त्यांनी आल्या. मग ती जनधनची योजना असेल, ती आपल्या खात्यावर बँकेची योजना असेल, त्याच्यामध्ये घरकुलची योजना असेल, त्याच्या माध्यमातून पिण्याच्या पाण्याच्या हर घर नल हर घर जलची योजना असेल, त्या घरामध्ये गॅस सिलेंडर असेल, त्याची उज्ज्वला योजना असेल, त्या घरामध्ये आरोग्याची व्यवस्था असेल, त्याच्यासाठी आयुष्यमान भारतची योजना असेल, त्याच्या घरामध्ये मुलांना शिकवण्यासाठी त्याच्या माध्यमातून स्किल इंडियाचा कार्यक्रम असेल, त्याच्यानंतर इन्शुरन्सचा कार्यक्रम असेल, शेतकऱ्यांसाठी स्वाभिमानाने जगता यावं म्हणून किसान सन्मान योजना असेल, सिंचनाचा कार्यक्रम असेल, अशा अनेक कामं यादीच्या यादीमध्ये मला सांगता येईल. इतके कामं हे सर्वसामान्यांच्या विकासासाठी देशाचे लोकप्रिय पंतप्रधान काम करतात.
आणि मागच्या अकरा वर्षामध्ये या योजना टप्प्याटप्प्याने गावापर्यंत, पाड्यापर्यंत, पहाडांपर्यंत पोहोचवण्याचं काम त्यांनी केलं. मध्यंतरी आपल्यावर एक मोठी परिस्थिती आली, एक कोविड नावचं रोग आपल्या देशामध्ये आलं. कोण म्हणे चीनी लोकांनी ते पसरवलं, कोण म्हणे कोणी पसरवलं, आता कोणी पसरवलं जाऊ द्या, पण भीतीचं वातावरण तयार झालं की कोणी जर कोणाला हात लावून दिला तर तो मरी जाय का काय. बाप पोरावरनं दूर पडायचा. का पडायचा? की पोरगा जर जोडे होणार ते नाही को मन आहे रोग तुला लागी जाईल. आणि पोऱ्याला चिंता वाटायची, म्हणा बापनं काय परिस्थिती, म्हणे मायने काय परिस्थिती, नवरा बायको वेगळे, बाप आई वेगळे, फार भयानक रोग होता. ही शेवटच्या क्षणी म्हातारा बाप असेल किंवा तरुण मुलगा हा समोरून जातोय, त्याला कोविड झालेला आहे, तो खोकलतोय, तो रडतोय, त्याला श्वास घेता येत नाही, पण त्याच्या जवळ जरी मी गेलो तर मला पण तो रोग होऊन जाईल. तो म्हणतो की मला जोडी येऊ नका, मला जे वही ते वही, मला जाऊ द्या ते. ही भयानक परिस्थिती ही माणसाच्या युगामध्ये मला असं वाटतं की या शंभर दोनशे पाचशे वर्षामध्ये पाहिलं नाही, अशी भयावह परिस्थिती इथे निर्माण झाली. आम्हाला मला रात्री रोज दोन तीन वाजेला फोन आला की मला तर भीतीच वाटायची, कारण जो फोन यायचा तो माणूस असाच म्हणायचा की भाऊ मला कोविड वय झाले, कोणी मला हात लावायला नाही, कुठंतरी मला ॲडमिट करा, मला कोणतंच हॉस्पिटल घेत नाही. मग कोणीतरी कार्यकर्त्याला मास्क बीस घालून त्याच्या घरी जाऊन ॲम्ब्युलन्स घेऊन त्याला कुठल्या तरी हॉस्पिटलमध्ये जमा करायचं. रोज संध्याकाळी तीन चार वाजेपासून तर रात्री बारा वाजेपर्यंत त्या रेमडेसिवीरच्या औषधं कुठे सापडतील का हो, कुठे सापडतील का, एक एक जमा करायचो आणि रात्री बारा वाजेनंतर एकेकाला वाटायचो की एक देवदूत म्हणून, एक देवाचा एक दूत म्हणून, एक देवाचं रूप म्हणून नरेंद्र मोदी आले. त्यांनी आम्हाला जे जे काही सांगितलं आम्ही केलं. ते म्हणे बा सगळेजण घरामध्ये बसून जा, आम्ही घरामध्ये बसलो. सगळे लोक एक दुसऱ्याशी दुरूनच भेटा, ते त्यांनी सांगितलं. अरे हे विरोधी पक्षाचे लोक त्या गोष्टीचं टिंगल करायचे. अरे पण जर माणूस जवळच्या जवळ गेला असता तर काय भयानक परिस्थिती या देशामध्ये झाली असती. आपण सगळे घरात राहिलो म्हणून आपण सेफ राहिलो आणि म्हणून आपण वाचलो. त्यानंतर त्यांनी त्या कारखान्यांना भेट दिली. त्या कारखान्यांमध्ये आपल्या भारताच्या सायंटिस्ट लोकांना सांगितलं की जग कोणी आपल्याला मदत करणार नाही, स्वतः स्वावलंबी बनावं लागेल, आपण ते औषध तयार करा. ते कोविडचं व्हॅक्सिन त्यांनी तयार केलं, ते व्हॅक्सिन आपल्या भारतामध्ये तयार झालं. भारताच्या प्रत्येक माणसाला हे कोविडचं औषध घ्यावंच लागेल. जर त्यांनी सांगतो ना दोन हजारले तर लोक सोनं इकी देतात, काही बी पण लेणं पडतं.
पोराला, बायकोला, भाऊला प्रत्येक एक एक हजार न बी राहतं. इथलं महत्वाचं औषध दोन चार हजारचं राहिलं तर पंचवीस तीस हजार कोणाकडे राहिले? आणि एक नाही दोन दोन घ्यायचे होते. पण देशामधले एकशे चाळीस कोटी लोकांना एक नाही तर दोन वेळा कोविडचं औषध मोफत देणारा कोणी असेल तर ते भारतीय जनता पार्टीचे नरेंद्र मोदीचं सरकार होतं. हे सुद्धा मला नम्रपणे मोठ्या अभिमानाने सांगायचं आहे.
नमस्कार, मी भूषण गाडगे, उपाधीक्षक भूमी अभिलेख Dhule. आज प्रजासत्ताक दिनानिमित्त नगाव या गावी स्वामित्व योजनेअंतर्गत सनद वाटपचा कार्यक्रम ठेवण्यात आलेला होता. या ठिकाणी एकूण चाळीस गावातील लाभार्थ्यांचा जवळजवळ चार हजार नागरिकांना या ठिकाणी सनद वाटपचा कार्यक्रम या ठिकाणी ठेवलेला आहे. आणि या कार्यक्रमासाठी माननीय जयकुमार भाऊ रावल पालकमंत्री व आमदार Dhule ग्रामीणचे राम राघवेंद्र रामदादा भदाणे, जिल्हाधिकारी महोदया, मुख्य कार्यकारी अधिकारी आणि ग्रामपंचायत विभागाचे अधिकारी कर्मचारी, भूमी अभिलेख विभागाचे अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी ग्रामस्थांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिलेला आहे आणि यापुढे अजून शिल्लक जे गावं आहेत आमचे ते देखील पुढच्या टप्प्यामध्ये आम्ही त्याची सनद तयार करून त्या प्रत्येक गावामध्ये जाऊन सनद वाटपचा कार्यक्रम आम्ही घेणार आहोत. या ठिकाणी झालेल्या कार्यक्रमाबाबत आपल्या आयोजकांचे भूमी अभिलेख विभाग, ग्रामपंचायत विभाग आणि महसूल विभाग आणि आमदार महोदयांनी पाठपुरावा केला, त्यांनी ही जागा आम्हाला उपलब्ध करून दिली, त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो. धन्यवाद.
बातमी आवडल्यास चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा व दररोज अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.